पत्नीला सासरी पाठवलं नाही म्हणून पतीनं जे कृत्य केलंय त्यामुळे संपूर्ण नाशिक जिल्हा हादरून गेलाय. पत्नी नांदायला येत नाही म्हटल्यावर नवरा स्वतःसोबत बायको आणि सासूच्या जीवावर उठलाय. बघूया.
पत्नीला पाठवलं नाही म्हणून पतीनं पेटवून घेतलं. पेटलेल्या पतीची पत्नी आणि सासूला मिठी. पतीचा मृत्यू, पत्नी आणि सासू गंभीर जखमी. घरात पसरलेली ही काजळी आहे नात्यातल्या वादातून झालेल्या गुन्ह्याची. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील सोनारी गावातलं हे घर. याच घरात रविवारी मध्यरात्री जळीतकांड झालंय. पत्नीला सासरी नांदायला नेऊ दिलं जात नाही या रागातून पतीनं याच घरात पेटवून घेतलं आणि पत्नी सासूलाही मरणाच्या दारात नेऊन ठेवलं. केदार हंडोरेनं मागच्या वर्षी दसऱ्याला रजिस्टर लग्न केलं. मात्र पती केदार हंडोरे हा नात्यानं पत्नीचा चुलत मावस काका लागत असल्यानं घरच्यांनी मुलीला पाठवण्यास नकार दिला. तेव्हा भयंकर चिडलेल्या पती केदारनं घरातच स्वतःला पेटवून घेतलं. तो एवढ्यावरच थांबला नाही. पेटलेल्या अवस्थेत त्यानं आपल्या पत्नी आणि सासूला मिठी मारली. यात पती केदार हंडोरे 80% भाजला, पत्नी 50% आणि सासू 65% भाजली. या तिघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान केदार हंडोरेचा मृत्यू झालाय. तर मायलेकींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
शेजारी तो पोरगा आला, त्याने मला हळूच उठवलं, चाकू दाखवला. मग मला बाजूला नेलं. चाकू पाहिल्यावर मी घाबरले. मग मला बाजूला नेलं. माझ्या आईने तेवढ्यात पाहिलं. माझ्या आईने बाहेर आली. माझी आई, तिने त्याच्यापासून मला लांब केलं. त्याने लगेच घरात येऊन काय पेट्रोल टाकलं की काय टाकलं काय माहिती, पेटला आणि डायरेक्ट आमच्या दोघींच्या अंगावर येऊन झोपला. मग आम्ही दोघी पण पेटलो. आम्हाला काहीच नाही करता आलं.
नवविवाहित जी मुलगी आहे, 19 वर्ष वय तिचं आणि तिची आई 38 वय वर्ष. ठीक आहे, ह्या दोघांना मुलीला जवळजवळ 50% भाजली गेली आहे आणि आई जी आहे जिचं वय 38 आहे ती जवळजवळ 65% भाजली गेली. दोघं क्रिटिकल आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट हॉस्पिटलमध्ये आता चालू आहे.
सासरी घेऊन जाण्यासाठी झालेला वाद आणि त्यानंतर झालेलं जळीतकांड समजताच सिन्नर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. जखमींचा जबाब घेऊन अधिकचा तपास सुरू आहे.
फॉरेन्सिक एक्सपर्टला आम्ही घटनास्थळी पाचारण केलेलं आहे. याच्यामध्ये ते जे ज्वलनशील पदार्थ कोणता होता वगैरे त्या संदर्भात आम्हाला अधिक चौकशी करणं गरजेचं आहे. या लोकांचं डाईंग डिक्लेरेशन घेण्याच्या संदर्भानं आम्ही आमच्या दोन पथकं त्या ठिकाणी रवाना केलेले आहेत आणि त्या पथकांची जे स्टेटमेंट्स येतील त्यानुसार गुन्हा दाखल करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
पत्नीला सासरी नेऊ दिलं नाही म्हणून नवऱ्यानं इतकं टोकाचं पाऊल उचलणं हे खरंच धक्कादायक आहे. आजकाल नात्यांमधली गुंतागुंत, वादावादी, दुरावा वाढत चाललाय. पण ज्या दोन जीवांना एकत्र राहायचंय त्यांनाही अडवलं गेल्यानं असे अघोरी गुन्हे घडतात. माणसाची सहनशीलता सगळ्याच बाबतीत कमी होत चाललीय का, हाच प्रश्न या निमित्तानं पडतोय. योगेश खरेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Nashik.